टोपी नसते ना वाटते.
सांग बाई, सांग ग सांग.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास श्रीपाद बाबांचं महानिर्वाण झालं आणि ही माझी शेजारी, ही शेजारी बाई ही आली, म्हणली येतं का दिंडीली? आता दिंडीत काय खरं असते का?
सगळं खरंच असते बाई दिंडीत.
बाई त्या दिंडीला तिनं मला सांगितलं म्हणून तिच्या बरोबर गेले. आता त्या दिंडीला तर गेले, जाऊ नये गेले, पण काय हाल झाले आता ते सांगते एकदा तुम्हाला बरं का.
सांग बाई सांग.
कोण ही बाई? उठ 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 बाई. ही ही म्हणजे लोकांना कळलं बाई, हिच्यामुळे झालं सगळं घडलं सगळं. या या शेजारीने केलं ग बया, या या शेजारीने केलं ग बया, मला पंढरीला
नेलं ग बया.
या या शेजारीने केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
काय काय
या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं. या या शेजारीनं, या या धोंडी कोंडीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो, काय सांगू बाई, मी बंगल्यात राहणारी आणि पहिल्यांदा त्या पंढरीच्या वाटेनं गेली. काय सांगू त्या पंढरीच्या वाटाचं. पंढरीची वाट लई गोड,
खरंच ग बाया.
पंढरीची वाट लई गोड, चालून चालून माझ्या पायाला आले फोड. या या द्रुपदीनं,
काय सांगते?
या या कोंडूबाईनं केलं ग बया, मला पंढरीला
ग बया.
एवढ्या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं या या शेजारणीनं, या या शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या
केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो राक्षेबाई तुम्हाला म्हणून सांगते, माझी सखी म्हणून सांगते. अहो बाई, पाटे पायाला फोड आले, अंगाला ताप भरून आला. ये माई तुला सांगते, ये माई ये. काय सांगाव, अंगाला ताप भरून आला, कंबर दुखू लागली, पाय दुखू लागले. अहो काय सांगावं, उठलं की टाळ, उठलं की मुरदुंग. अहो याला काही दुसरं काम आहे का नाही या, या लोकांनी? येडी लोक आहे सगळी. अहो अहो काहीतरी जरा
वेडी यांच्या गावा गेले.
म्हणजे हे सगळी येडी आहे.
हो.
बरं, पण त्यात मी शहाणी. त्याच्यामुळं उठलं आर झोपत उठलं की टाळ, टाळ मृदुंगाची घाई, टाळ मृदुंगाची घाई, माझं टकुर उठलं ग बाई. या या शेजारणीनं
या या
केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. मला पंढरीला नेलं ग शेजारीनं, या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो मावशी, तुम्हाला म्हणून सांगते, आता काय सांगावं हे. अहो या वारीच्या वाटाला नव्हते, पण या बाईला काही काम नाही. कुठे गेली ती? हे बाई, ही झेंडेवाली. अहो हिनं खरं करणी केली, नाही तर मी कशाला. अहो मी बंगल्यात राहणारी, हा रोज एसी मध्ये राहणारी, आणि त्या वारीच्या वाटा. खरं तुला सांगतो मावशी, तुला सांगतो म्हणून सांगतो. हा. हा. आणि गेले गेले मी याच्या बरोबर. हे बोलली, मी विसरली हिला. हा याच मग का आता मी मी बाई आहे ना आता, मी बाई, मी लाजते, लाजते नाही. रोज उठलं की महाराज आता तिथं, आता घरी विष्णू लावते सगळे, ते काय असते ते अंगाला लावायचे, हा इस काय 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 हा ते सगळं लावते मस्त घमघमाट घरी. आणि वारीच्या वाटेला काय सांगू, आबिर बुक्याचा वास, आबिर बुक्याचा वास नाही जेवले मी दोन घास. हे गुलाबजाम खा हे खात होते, मी आपले उपाशी होते. या या शेजारीनं, या या धोंडी कोंडीनं केलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
आ, एवढ्या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं. या या शेजारीनं, या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
एका जनार्दनी आयश्या बाया, मी पाहिल्या काही बाया वारीला येतात हो, पण आयुष्य जाते पण माळ काय घालत नाही. हा मग वारी कशासाठी करायची, कीर्तन कशासाठी ठेवायचं घरी, हा कीर्तन कशासाठी ऐकायचं, हे जर करायचं नाही तर. म्हणून नाथ बाबा म्हणतात एका जनार्दनी आयशा बाया, अहो माळ घालतात पण एखादी धरत नाही तैशा. हो माळ घालतात हो, एकादशी करत नाही. नाथ बाबा म्हणतात आयशा बाया, हो एखादे माळ घालतात एकादशी करतात आणि नामचिंतन करत नाही. श्रीपाद बाबांनी दिले पण ते पुढीच बांधून ठेवलंय, बाकीचं सगळं करतात. हो हा, हा वारीला येतं हे बाई गाडीत बसणारी बरं काही वारीत येतात पण गाडीत बसतात.
गाडीत बसल्या.
हा हे आयशा, एका जनार्दनी आयशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया.
अरे.
म्हणून मी आता ठरवलंय, मी आता ठरवलंय, आता पुन्हा यायच्या नादाला लागायचं नाही. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.